शुभ दीपावली शिवना ग्रामपंचायततर्फे सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक दीप शुभेच्छा प्रकाशाचा हा उत्सव आपल्या जीवनात सुख समृद्धी आनंदाने नव्या आशा घेऊन येऊ ही शुभेच्छा शुभेच्छू सरपंच डॉ सलमान खान सिकंदर खान पठान ग्रामसेवक अधिकारी रवींद्र गौतम गंगावणे सन्माननीय सदस्य विनायक विश्वनाथ काटकर साधिया बेगम राजी किरण सुपादू दहितकर मधुकर किसन काळे शोभाबाई दादाराव काळे श्यामराव राणूबा काटे सुनीता गणेशराव अरुणा तेजराव काळे जयश्री पंकज नेमाळे पुरेशी अजी मोहम्मद शरीफ जिजाबाई वामन जगताप पुरेशी हैमादाबी रियाज गणेश रघुनाथ सपकार मोहम्मद फर्जीन इरफान शेख फडधाना कौसर चली ग्रामपंचायत कर्मचारी अमोल आनंदा काळे